नमो बुद्धाय, जय भीम. महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध भगवान बुद्ध यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. संविधानाचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पिलिंदिक स्थविराची कथा. भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे सत्य मार्गावर चला. तर पिलिंदिक स्थविराची कथाद्वारे आपल्याला भगवान बुद्धांनी समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे की सत्य मार्गावर कशा प्रकारे आपल्याला चालायला पाहिजे. भगवान बुद्ध जेव्हा जेतवन महाविहार श्रावस्ती इथे विहार करत होते तेव्हा त्यांनी ही कथा म्हटलेली आहे. तर ह्याकरिता धम्मपदमध्ये गाथा क्रमांक 144 म्हटलेली आहे. असो यथा भद्द कसायनी विद्धो आतापिनो सव्वेगिनो भवाथ सद्धाय सीलेन च विरियेन च समाधिना धम्म विनिश्चयेन च संभविज्जयानर पत्ती सत्ता जहिस्स दुःख सिम्मं अन्न पक्कं. ही गाथा भगवान बुद्धांनी म्हटलेली आहे. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, ज्याप्रमाणे एखादा चतुर अश्वपालक आपल्या अनियंत्रित अश्वाला, घोड्याला योग्य प्रशिक्षण आणि संयमाने वशमध्ये करतो, तसेच एक प्रगल्भ व्यक्ती श्रद्धा, शील, पराक्रम, समाधी आणि धर्मविवेक यांच्या सहाय्याने स्वतःवर नियंत्रण मिळवतो. मनुष्याने क्रोध आणि द्वेषाच्या प्रभावाखाली न राहता त्याला संयम आणि प्रज्ञेने नियंत्रित करायला हवे. श्रद्धा, शील, धैर्य, ध्यान आणि धर्मविवेक यांच्या मदतीने आपण स्वतःला धर्म मार्गावर नेऊ शकतो आणि अज्ञान व दुःखाच्या बंधनातून मुक्त करू शकतो. एके दिवशी आनंद स्थविराने एका लहान मुलाला फाटके कपडे घालून भीक मागताना बघितले. त्याने त्याला जवळ बोलावले आणि विचारले, तुला हे आयुष्य अधिक चांगले करता येईल असे वाटते का? त्याने उत्तर दिले, गुरुजी, मी निराधार आहे, मला कुणाचाही आधार नाही आहे आणि मला जगण्यासाठी भीक मागणे भाग आहे. आनंद स्थविराने त्याला प्रवज्जा दिली आणि तो भिक्षू संघाचा भाग झाला. त्याला प्राचीन सवयींना सोडून नवीन शिस्त स्वीकारणे कठीण जात होते. अशा प्रकारे तो भिक्षू संघामध्ये सामील झाला आणि त्याला त्याचे जे जुन्या सवयी होत्या त्या सोडून नवीन सवयी स्वीकार करणे कठीण जात होते. तथापि त्याने प्रयत्न सुरूच ठेवले, परंतु तो हार मानला नाही, त्याने प्रयत्न सुरूच ठेवले. एका वेळी त्याला जुन्या मित्रांच्या आठवणींनी घेरले. एके दिवशी त्याला जुन्या मित्रांची खूप आठवण आली आणि तो पुन्हा जुन्या सवयींकडे आकर्षित झाला. त्याच्या ज्या जुन्या सवयी होत्या तो त्याच्याकडे पुन्हा आकर्षित झाला आणि त्याने पुन्हा एकदा विचार केला की माझे पूर्वीचे जीवन सोयीस्कर होते. त्याच्या शिक्षकांनी त्याला समजविले की तुझे पूर्वीचे जीवन तुझ्यासाठी हितकारक नव्हते, तू आता शांतीच्या मार्गावर आहेस. हा विचार त्याच्या मनात खोलवर रुजला आणि तो अधिक तपश्चर्येत मग्न झाला. शिक्षकांनी जशा प्रकारे त्याला समजवलं की तुझ्यासाठी तुझे पूर्वीचे जीवन हितकारक नव्हते, तर आत्ता जो तुझ्यासाठी शांतीचा मार्ग आहे, तू त्याच्यावर चालत आहेस, ते तुझ्यासाठी हितकारक आहे. हा विचार त्याच्या मनात खोलवर रुजला आणि तो अधिक तपश्चर्येत मग्न झाला. त्याच्या धैर्याने आणि साधनेच्या प्रवासाने तो अधिक स्थिर झाला आणि एवढा प्रयत्न करून, कठोर परिश्रम करून शेवटी तो ज्ञान प्राप्त करून एक आदरणीय स्थवीर बनला. तो सतत या शिक्षणाचा प्रचार करू लागला. बुद्धांची शिकवण तो प्रचार प्रसार करू लागला बुद्धांच्या शिकवणीचा. आणि जो एकदा या सत्य मार्गावर आला आहे त्याला मागे वळून पाहण्याची गरज नाही. जो कुणी एकदा बुद्धांच्या जर मार्गावर आला तर त्याला मागे वळून पाहण्याची अजिबातही गरज नसते. तर हे होते पिलिंदिक स्थवीर यांची कथा. एका चांगल्या नसलाच्या घोड्याच्या चाबूक बसल्यावर, एखादा चांगल्या नसलचा घोडा असेल आणि त्याच्या चाबूक बसल्यावर तो लगेच त्याचा अर्थ समजतो आणि त्वरित तो आपली गती बदलतो. ज्या गतीने तो जात आहे त्या गतीने न जाता तो आपली गती बदलतो. तो असा संधी देत नाही की त्याला पुन्हा चाबूक मारावा लागेल. तो अश्व स्वतःला अशी संधी देत नाही की पुन्हा त्याला चाबूक मारावा लागेल. त्याचप्रमाणे सद्बुद्धी मनुष्य जे असतात ते आपल्या वर्तनात त्वरित सुधारणा करतात.
सद्बुद्धी पुरुष आपल्या वर्तनामध्ये त्यांना जर कुणी सांगितलं की तुम्ही इथे चुकत आहात तर ते आपल्या वर्तनामध्ये लगेच सुधारणा करतात आणि पुन्हा त्या चुका कधीही करत नाही. ह्या संसारात चार प्रकारचे घोडे असतात. पहिला प्रकार असते, काही घोडे असे असतात की त्यांना कितीही चाबूक मारला तरी ते शिस्तबद्ध होत नाहीत. दुसऱ्या प्रकारचे घोडे त्यांना जर चाबूक मारला की त्या वेदना जाणवतात आणि इकडे तिकडे होतात, पण फारसा त्यांना काही फरक पडत नाही. तिसऱ्या प्रकारचे घोडे केवळ चाबकाची गरज न पडता मालकाच्या आवाजानेच सावध होतात. त्याला चाबकाची अजिबातही गरज पडत नाही, मालकाचा आवाज ऐकूनच ते सावध होतात. चौथ्या प्रकारचे घोडे असे असतात की केवळ चाबकाची छाया जरी पडली तरी ते लगेच नियंत्रणात येतात. चाबकाची त्यांच्यावर छाया जरी पडली ते लगेच नियंत्रणात येतात. ज्याप्रमाणे ह्या घोड्यांचे चार प्रकार असतात त्याचप्रमाणे माणसांचेही असेच चार प्रकार असतात. पहिला, काही माणसे अशी असतात ज्यांच्यात कोणतीही शिकण्याची मनोवृत्ती नसते. त्यांना तुम्ही कितीही ज्ञान द्या, कितीही शिकवा, वेगवेगळ्या पद्धतीने शिकवा, तरीसुद्धा त्यांच्यात शिकण्याची वृत्ती नसते. दुसरा प्रकार म्हणजे काही जरा शिकण्यास तयार असतात पण लगेच सुधारत नाही. विचार करतात की आम्ही शिकू पण ते लगेच सुधारत नाही. तिसऱ्या प्रकारचे माणसं असे असतात की काही लोक थोड्याच प्रयत्नाने योग्य मार्गावर येतात. थोडाच प्रयत्न जरी ते करतात पण ते योग्य मार्गावर येतात. चौथ्या प्रकारचे म्हणजे आणि काही असे असतात की जे कुठलाही संकेत मिळताच त्वरित सुधारतात. त्यांना इतकुसा छोटूसा तरी संकेत मिळाला तर ते त्वरित सुधारतात. जो परिश्रम करतो आणि योग्य दिशा निवडतो तोच भवसागर पार करू शकतो. तो प्राणी असो किंवा मग मनुष्य असो, जो कोणी परिश्रम करणार, योग्य दिशा निवडणार, त्याला भवसागर पार करता येणार. तर अशा प्रकारे आज आपण बघितलं सत्य मार्गावर चालायला पाहिजे आणि सत्य मार्गावर चालायसाठी परिश्रम सुद्धा करावा लागतो. परिश्रमाशिवाय आपण भवसागर पार करू शकत नाही. आणि आज आपण बघितली पिलिंदीक स्थविराची कथा. साधू साधू साधू.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भीम.